नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, नंदिनीला कपाटामध्ये डिवोर्स पेपर सापडलेले असतात. ते घेऊन ती शांत बसलेली असते आणि विचार करू लागते. इतक्यात जीवा येतो आणि जीवा विचारतो, काय झालं नंदिनी, तू का एवढी शांत बसली आहेस, कोणता विचार करतेस का? परंतु नंदिनी काहीच बोलत नाही. जीवा म्हणतो, मनामध्ये जे काही आहे ना ते सगळं बोलून मोकळं व्हावं, म्हणजे मनसुद्धा हलकं हलकं होतं आणि त्यातूनच संवाद होतो. आता नंदिनी उठते आणि म्हणते, म्हणजे तुम्हाला आता संवाद साधायचा आहे. कसं आहे ना, परीक्षेला वेळेत नाही पोचलो की पेपर सुटतो, झाडांना पाणी नाही दिलं की झाडे सुकतात, रूममधले पसारा नाही आवरला की खोलीवर पसारा होतो. तसंच नात्यांचं सुद्धा आहे, वेळेत संवाद नाही झाला तर अशी कोर्टाची पायरी चढावी लागत नाही आणि डिवोर्स होत नाही, असं ती आता जीवाला म्हणत असते. हे ऐकून जीवाला खूप वाईट वाटतं. तर पाहूयात.